नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा आज मस्त मी तुमच्यासाठी एक रेसिपी घेऊन आलेली आहे, आषाढी एकादशी स्पेशल. तुम्ही बघू शकतात मैत्रिणींनो, अजिबात तेलकट झालेली नाहीये. नाहीतर उपवास म्हटलं की नाही का ऑइली आलंच, पण ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. हेल्दी आणि एकदम झटपट होणारी रेसिपी आहे, अजिबात तेलकट नाही, फक्त 2 चमचे तेलापासून बनवली आहे. तर मी सगळ्यात आधी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये मी एक वाटी वरई घेतली आहे, वरई किंवा आपली भगर, तुमच्याकडे काय म्हणतात ते. आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा साबुदाणा टाकून घेते. एकच चमचा टाकायचा म्हणजे आपल्याला चिकटपणा येईल आपल्या बॅटरला. तर हे छान मिक्सरमधून आपण वाटून घेऊया, पीठ करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं पावडर आपलं तयार झालेलं आहे, भगरीचं पीठ तयार झालंय आपलं. तर हे छान आपण असं साईडला ठेवूया आणि पुढची प्रोसेस करू. तर मी इथे कढई घेतली आहे आणि कढईमध्ये आपण ज्या वाटीनी एक वाटी भगर घेतली होती त्याच वाटीनी 2 वाट्या पाणी घ्यायचंय, डबल पाणी घ्यायचंय. जितकं भगर असेल तुमची 2 वाट्याचं भगर असेल तर 4 वाटी पाणी घ्या. ते आपण 2 वाटी पाणी टाकलेले आणि याच्यामध्ये मी चिली फ्लेक्स टाकून घेते एक चमचा आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आपण एक अर्धा चमचा. हे छान आता आपण एक उकळी येऊ देऊयात, याला खळखळून उकळी आली पाहिजे. हे बघा आता छान याला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यामध्ये जे आपण भगरीचं पीठ बनवलं होतं ना ते आपण सगळं याच्यामध्ये टाकून देऊयात. हे बघा मस्त आता टाकून दिले आपण. हे छान एकजीव करून घ्यायचं, म्हणजे हे एक गोळा झाला पाहिजे याचा. बघा तुम्ही थोडं सुद्धा पाणी राहिलेलं नाहीये, सगळं पाणी भगरीने शोषून घेतले आहे. आणि गाठी अजिबात होऊ द्यायचं नाही, असं पटापट पटापट हलवून घ्यायचं, म्हणजे अजिबात गाठी गोळे होत नाही. आता हे हलवून झालंय, याला आपण एक प्लेट ठेवून एक 2 मिनिटं छान वाफ काढून घेऊयात. तर 2 मिनिटं झालेत, आपण हे आता काढून बघूयात. हे बघा मस्त आता याला एकदम मस्त वाफ आलेली आहे. तर मी थोडंसं चमच्याने हलवून घेते, मी तुम्हाला थोडंसं हातावर घेऊन दाखवते. हे बघा मस्त आपला एक छान गोळा तयार होत आहे. तर आता आपण हे एक प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि आपण पीठ मळायला सुरुवात करूया. छान सगळं पीठ आपण काढून घेतलेलं आहे. आता गरम आहे ना तोपर्यंत त्याचं छान एक जीव करून घ्यायचं.
पाण्याचा हात घ्यायचा म्हणजे जेणेकरून आपल्याला चटका बसणार नाही आणि पटापट करून घ्यायचं हे. अशा या हाताने छान मळून आपल्याला पीठ मळून घ्यायचंय. हे बघा, छान आता पीठ मी मळून घेतलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट असं आपण पीठ मळून घेतलेलं आहे. जर तुम्हाला पाणी लागत असेल तर पाण्याचा हात घेतला तरी चालेल किंवा असं सुद्धा पीठ आपण मळू शकतो. मी इथे 3 बटाटे घेतले आहेत उकडून, त्यातलं मी 1.5 बटाटा याच्यामध्ये टाकून घेते आणि 1.5 बटाटा आपण मधल्या सारणासाठी साईडला ठेवून देऊयात. ते मी बटाटे छान याच्यात कुस्करून छान मळून घेते. एकजीव करून घ्यायचं, थोडासा तेलाचा हात घेतला तरी चालेल म्हणजे हाताला चिटकणार नाही. छान आपण याचा एक छान गोळा करून घ्यायचा आहे. सॉफ्ट असा म्हणजे आपण गव्हाचं पीठ मळतो ना तसं किंवा त्यापेक्षा थोडंसं घट्ट, पातळ नाही व्हायला पाहिजे. हे बघा, आपण टिक्की बनवतो ना सेम तसंच करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपलं असं पीठ तयार झालेलं आहे. अजिबात हाताला वगैरे कुठेच चिटकत नाहीये. छान आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर आपण ठेवून आतमधलं सारण करायला घेऊयात. तर मी इथे मिक्सरचं भांडं घेतले आहे, त्याच्यामध्ये एक वाटी नारळ घेतले, ओले नारळ, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1-2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी आणि अर्धा चमचा साखर घेतली आहे. साखर तुम्ही नक्की टाका, खूप छान चव येईल. हे छान मिक्सरमधून आता बारीक करून घेऊ. हे बघा, छान मिक्सरमधून हे बारीक झालेले. तर मी आता एका वाटीमध्ये हे छान काढून घेते. जे आपण 1.5 बटाटे ठेवलं होतं ना ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. बघा, मस्त आता हे मी घेतले. आता हे छान एक जीव करून घेऊया आपण. ह्याच्यामध्ये मीठ, हिरवी मिरची टाकली आहे. हे आपण आता छान एकजीव करून घेतलेलं आहे. मी आता याचे छान छोटे छोटे आपण गोळे करून घेऊयात, म्हणजे आपल्याला सारण भरायला सोपं होऊन जाईल. मी इथे आता सगळे गोळे करून घेतलेले आहेत आणि आता आपण पीठ छान मळून घेतलेलं आहे. तर त्याचे आपण छान आता गोळे करून घेऊयात आणि त्याला आता आपण पुरण पोळी बनवतो ना तशी पारी किंवा मोदक बनवतो ना सेम तसं स्टफ करून छान तोंड बंद करून घ्यायचंय. आपलं सारण बाहेर नाही आलं पाहिजे. छान आता असं करून हळूहळू प्रोसेस करून आपली तोंड बंद करून घ्यायचं. आणि गोल बनवलं तरी चालेल किंवा जरा चप्पट आकार दिला टिक्कीसारखा तरी चालेल. मी त्याला थोडासा चप्पट आकार देते, दाबून घ्यायचं, हलक्या हाताने करायचं, खूप सोपं आहे. आता आपण असे सगळे करून घेऊयात.
हे बघा, मी छान आता सगळे टिक्की आपली बनवून घेतलेली आहे. हे छान आपण तेलावर तळून घेऊयात. मी फक्त इथे 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आपली जी पळी असते किंवा थोडंसं तुम्ही अंदाजे 2 चमचे जरी तेल टाकलं ना तरी पुरून जातं. याला अजिबात तेलाची वगैरे गरज नाही. खूप थोडंसं शेलो फ्राय किंवा तुम्ही डीप फ्राय जरी करायचं असेल तरी तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये तळू शकता. मी इथे थोडंसं तेल टाकलं 2 चमचे आणि त्याच्यावरच आपण छान हे तळून किंवा भाजून घेऊया. एक साईड झाली आहे, आता आपण दुसरी साईड सुद्धा भाजून घेऊ. छान क्रिस्पी आणि चवीला अप्रतिम होतं. याच्यामध्ये मी फक्त हिरवी मिरची आणि मीठच टाकले. तुमच्याकडे जर कढीपत्ता, कोथिंबीर, जिरे कोणी खात असेल ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. आमच्याकडे नाही खात, त्याच्यामुळे फक्त मी हिरवी मिरची, मीठ आणि साखरच टाकलेलं आहे. तर तुम्ही रेसिपी माझी नक्की ट्राय करून बघा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा बरं का. तर दोन्ही साईड आपले टिक्कीचे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम मस्त आपली टिक्की तयार झालेली आहे. तर याला मी टिक्कीच म्हणते, तुम्हाला याचं दुसरं नाव सुचत असेल तर तुम्ही मला नक्की सांगा. तुम्ही बघा किती छान मस्त अप्रतिम झालेले आहेत. हे बघा मस्त. मी आता तुम्हाला ह्याचा आवाज दाखवते किती क्रिस्पी झालेले आहे. हे बघा किती मस्त तुम्ही आवाज ऐकताय, एकदम कुरकुरीत असे आपली टिक्की तयार झालेली आहे. अजिबात तेलकट वगैरे काहीच झाली नाही. तुम्ही बघू शकताय मैत्रिणींनो, खूप छान हेल्दी अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. चवीला पण अप्रतिम झाली आहे. तर टेस्ट करायला मी इथे बोलवलेलं आहे शुभ्राला, तर आपण शुभ्राला विचारूया कसं झालंय ते. हाय शुभ्रा. चला आता आपण टेस्ट करू. खाऊन बघ कसं झालंय. हळूहळू. Very good. थांब थांब, मी हां घे, त्याच्यात बुडव दह्यामध्ये आणि खा. वा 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 वा, कसं झालंय? छान छान. अरे वा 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 वा. चला तर मग माझ्या रखुमाईला तर मी बनवलेलं पदार्थ खूप आवडलाय. तुम्ही करून बघा आणि आषाढी एकादशी निमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.